नाव वेदांत रामदास घरजाळे आहे. इयत्ता मी पाचवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव डोंगरजवळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. मी हे मी ही मशीन बनविली आहे. Automatic Water Dispenser Machine बनविली आहे. याचा वापर घरी, शाळेत यूज केला जातो. आमच्या शाळेत म मशीन आहे. कोणी कोणी त्या मशनीचा उष्ट पाणी पिऊन मधीच टाकतात, म्हणून ही मी मशीन बनवली आहे. या मशनीचा वापर जसा गिलास घेतला, त्याचा खाली ठेवला, तसं पाणी पडतं आणि गिलास उचलला की पाणी बंद होतं. याच्यासाठी ही मी मशीन बनवली आहे. ही मशीन कुठेही बसू शकतात. ह्या मशनीचा पुढे चालून लाईटीवर वापर केला जातो. पुढे चालून लाईटीवर वापर करू शकतात. या मशनीचा वापर सोलर प्लेटवर बी करू शकतात. या मशनीला मी पाण्यासोबत हे केलेलं आहे. पाण्यामध्ये साठवण्यासाठी एक भरणी घेतलेली आहे. या भरणीचा वापर करण्यासाठी मी एक पंप घेतलेला आहे. पंपाचं पाईप इकडं सोडलेला आहे. या चालविण्यासाठी मी एक लिथियम बॅटरी घेतली आहे बारीकशी. त्या बॅटरीचा त्या ह्याच्यासोबत कनेक्ट करून सेन्सर खाली ठेवलेला आहे. या सेन्सरवरती बॅटरी चलते. सेन्सरवर जसं वजन पडन तसंच ती पाणी सोडते. याच्यासाठी मी सेन्सर बसविलेला आहे आणि ही लि इंडिका सांगते की पाणी येत आहे.
इंडिकेटर. हां,
इंडिकेटर सांगत आहे की मी पाणी येत आहे. याच्यासाठी मी ही बनवली आहे. मी हिच्यासाठी एक पंप घेतला, लिथियम बॅटरी घेतली, तिचं कनेक्शन एका वायर शेलसोबत केलं आणि एका वायरचं सेन्सरसोबत केलं. ते सेन्सरचं वायर डबल त्याला जोडलं आणि पुन्हा लाईटीला बी तसंच केलं. याच्यामुळं ते लगेच चालू होतं आहे. याचा वापर शाळेत, घरी यूज केला जातो. याला चालून पुढे मोठं बनवू शकतात. या या मशनीला
स्टार्ट.
याच्यासाठी मी सेन्सर घेतला नाही. कमी पैशात मी बनवलेला आहे. घरी सेन्सरसाठी मी पत्ती घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी वरून पाणी पडतंय, त्या पत्ती सेन्सरच्या कामात येते. यामध्ये पाण्यामध्ये कोणी कोणी गिलास ठेवला तर काढायचं बी नाही नाही म्हणून मी पुढे चालून त्याच्यामध्ये पाण्यामध्ये सेन्सर ठेवू शकतात. पाण्यामध्ये सेन्सर ठेवल्यावर त्याच्यावर एम एन लिहिता येतंय, किती पाणी पडल ते. मग त्याच्यासाठी मशीन ही पाणी जितकं पाहिजे तितकं देणार नाही, अर्धच देणार आणि पुन्हा कोणी पाणी सांडू शकत नाही.
हां, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.